श्री साई संस्थान एम्प्लॉईज क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटी लिमिटेड शिर्डी आयोजित मराठी नूतन वर्ष गुढीपाडव्यानिमित्तानं शिधावाटप कार्यक्रम मोठ्या उत्साहामध्ये पार पडला साई उद्यानसमोर युवा नेते डॉक्टर सुजय विखे पाटील साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर उपमुख्य कार्यकारी अधिकारी भीमराज दराडे यांच्या हस्ते गुढीपाडव्यानिमित्त सभासदांना शिधावाटपाचा कार्यक्रम संपन्न झाला यावेळी मुख्य लेखाधिकारी मंगला बराडे प्रशासकीय अधिकारी संदीप कुमार भोसले बी डी दाभाडे प्रज्ञा महांडुळे संरक्षण अधिकारी रोहिदास माळी विश्वनाथ बजाज शिर्डीनगर पंचायत माजी उपनगराध्यक्ष अभय शेळके आदींसह मान्यवर उपस्थित होते गुढीपाडव्याच्या निमित्त दुसऱ्या वर्षी सर्व सभासदांना हा आनंदाचा शिधा वाटण्याची परंपरा कायम ठेवत संस्थेचे चेअरमन विठ्ठल पवार वाईस चेअरमन पोपट कोते आणि संचालक मंडळ एक चांगला उपक्रम राबवत असल्याचं यावेळी डॉक्टर सुजय विखे पाटलांनी स्पष्ट केलं पाठवू नका लोकांना काही माहित नाही आपण जुने लोक आमचे चांगले आहेत त्यांना इथं सोय करू आपण एमआयडीसी मध्ये रोजगार उपलब्ध होईल थीम पार्कमध्ये रोजगार उपलब्ध होईल पुढच्या दोन वर्षामध्ये या श्रेणी विधानसभेमध्ये दिलेला शब्द आणि रोजगाराची संधी प्रत्येक ठिकाणी उपलब्ध करून द्यायची जबाबदारी आमची आहे आणि ती आम्ही प्रामाणिकतेने पार पाडू बाबतीत कुठली शंका नाही मात्र या सगळ्या प्रश्नांवर आज एम्प्लॉईज क्रेडिट सोसायटी अतिशय चांगला कारभार करते चेअरमन जरा वेगळ्या स्वभावाचा आहे असं तो साधा नाहीये आणि त्या कालावधीमध्ये याच्या अगोदरही अनेक वेळेस जेव्हा सत्ता होती सत्तेच्या विरोधात त्यांनी अनेक वेळेस प्रश्न मांडले पण माझा त्यांचा समन्वय कधी आम्ही सोडला नाही कारण की त्या माणसाच्या मनामध्ये प्रामाणिकता आहे ही भावना माझ्याकडे होती म्हणून माझ्या जरी कार्यकर्त्यांनी नेहमीच ने त्याची तक्रार केली तरी मी त्याला कधीच माझ्यापासून लांब केलं नाही आणि त्या काळाचं फळ मला आज मिळालं की त्यांनी मला माझ्या हस्ते हा कार्यक्रम द्यायचा माणसाला ओळखता आलं पाहिजे आपण म्हणतो कलाकार आगीच आहे का तसं मी ओळखलो होतो हा गडी जर सोपं नाही मला गुंडाळत त्यामुळे मी तर आम्ही गुंडाळून घेतलं आणि संस्थांच्या हिताचं काम आणि म्हणून आता तुम्हाला लक्षात आलंय तुम्ही कोणाला जरी मतदान टाकलं त्यामुळे तुम्ही आता मोकळे झालेले आहात तुम्ही भविष्यात कोणालाही मतदान टाका पण पाडव्याला गाडीत कसं तुम्ही आपण सगळेजण हितच असणार हे बाबतीत काय आता प्रश्न बदललेला नाही तीस वर्ष आपल्या आशीर्वादाने आम्हाला संधी मिळत गेली साहेबांना संधी मिळाली मंत्रिपदा संधी मिळाली जर पाचपुस्तरी नवा माणूस येतो आपण तो निघून जातो आपण तो निघून जातो मला परवाही विरोधच भेटला साहेब तुझ्या म्हटला आता थांबून घ्या बाबा काय तीस वर्ष झाले तू डोकं लावणार आता किती वर्ष लावणार लाव गावाच्या विकासासाठी आता त्रास द्यायचा बंद करा विकास झाला पाहिजे सकारात्मकता दिसली पाहिजे विरोध झाला तत्पर तो विरोध पाहिजे फक्त एखादा प्रकल्प आणला काहीतरी विरोध करायचा याला काय अर्थ नाही आजही आपण गुन्हेगारी नियंत्रणात आणण्यासाठी अनेक अतिक्रमण निघाले वर्ष राहिलेले अतिक्रमण नुसते काढले नाही पण आज त्यांना चांगले घर देण्याची सुद्धा मुभा माननीय तत्कालीन महसूल मंत्री आणि आजच्या पालकमंत्र्यांच्या माध्यमातून आपण दूर आहे अनेक मीडिया बांधवांनी अतिक्रमणधारकांचे इंटरव्ह्यू घेतले अनेक व्यथा आपण त्यांच्या मांडल्या माझी आपल्या विनंती आहे की अतिक्रमणधारकाची व्यथा घेताना त्या व्यथेवर नेत्याचं उत्तर सुद्धा घेतलं गेलं पाहिजे मी तुम्हाला शब्द देतो की या मतदारसंघामध्ये जेवढे धारक आज बेघर झालेले आहेत पुढच्या दोन महिन्यामध्ये प्रत्येकाला देण्याची जबाबदारी डॉक्टर सुजय विकेल बलात्कार आणि अवैध व्यवसायाचा गुन्हा दाखवले त्यांना कोणालाही मी जागा देणार नाही हा निश्चय आपण केला त्या निश्चयावर मी ठाम आहे गुन्हेगार प्रवृत्तीच्या माणसाला यापुढे शिर्डीमध्ये जागा नाही ही भूमिका आज आहे यापुढेही राहणार माणसाची ओळख जाती धर्मावर नाही पण जो तो गुन्हेगार असेल मग तो कुठल्याही समाजाचा असो कुठल्याही धर्माचा असो त्याला कुणीही जागा देता कामा नये हा या ठिकाणी जाहीर आदेश मी आपल्या कार्यकर्त्यांनाही दिला नगरपालिका प्रशासनालाही दिला कारण की यापुढे गुन्हेगारीला माफी नाही आणि शिर्डी साफ करायचा जो पिढा आपण उचलला त्याची सुरुवात आपण केली त्याचा दुर्दैवाने आपल्या आज दिलेल्या तुम्ही चेकमुळं काही पुनर्वसनाचा प्रयत्न होईल पण आज त्या कुटुंबावर जी बीतली ते आपल्या संयमाचा दुर्दैवाने लोकांनी फायदा घेतला आपण संयमी धोरण केलं तर आम्ही तोडतोय तर तिथे तीनशे दोन वाले किती हा कागद माझ्याकडून घेऊन जा तिथे आज तीन टपऱ्या उभ्या आहेत परवा सहा वाजता पोलीस स्टेशनला पोलीस पाठवली अवैध दा, दा, दारू विक्री चालू होती उद्या त्या सगळ्या टपऱ्या उघडून फेकणार ही कारवाई थांबणार नाही जोपर्यंत माझी या मतदारसंघातली बहीण सुरक्षितपणे बारा वाजेपर्यंत मोकळं फिरू शकत तोपर्यंत सुरक्षित नाही हा ना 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 संकल्प मी घेतला शेवटपर्यंत कार्यक्रमाचं सूत्रसंचलन कोहकडे यांनी केले तर रामा गागरे यांनी उपस्थितांचे आभार मानले येस्तान मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे शिर्डी